इलेक्शनच्या नंतर एक दिवस संपर्क झाला मला सांगण्यात आलं भेटायला येईल प्रयत्न केला मला अपॉइंटमेंट दिली नाही माझ्या वडिलांनी तीन वेळा पत्र वडिलांना पण निलंबित केलं ना माझ्या माझे हो, हो, वडील तर असे हार्डकोर काँग्रेस आहेत त्यांच्या रक्तात काँग्रेस आहे त्यांना तीनदा त्यांनी पत्र दिलं होतं की आम्हाला माझ्यावरच निलंबन घ्यावं म्हणून आता तीन वेळा पत्र दिलं पण त्याचही काही झालं नाही आणि म्हणून मला असं वाटतं की ऍक्सेबल नाही हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आणि मी छाती ठोक सांगतो महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्यांनी एक तासाच्या आत राहुल गांधीच्या अपॉइंटमेंट भेटायला जाऊन दाखवावं कोणत्याही नेत्या कोणत्याही प्रदेश अध्यक्षांसह कोणी दाखवावं एक तासा फोनवर बोलून दाखवावं आणि असं जर नेतृत्व असेल तर खालच्या कार्यकर्त्यांनी कोणाच्या भरोश्यावर लढाई करायची आणि कोणाच्या भरोश्यावर बाजू घ्यायच्या त्यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांनी एका तासामध्ये राहुल गांधींची भेट करून दाखवावी या आवाहनाला तुम्ही काय खरं आहे का सत्यजीत तांबे बोलले हे खरं आहे ते आता एम एल आमदार आहे ते मला याच्यात दोन गोष्टी बोलाव्या वाटतात एक तर आपल्या जीवनामध्ये ज्यांच काही ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचं ऋण कायम लक्षात ठेवलं पाहिजे नका बोलू तुम्ही तर लक्षात ठेवलं पाहिजे काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे आणि दुसरं एक आणखी मी या निमित्तानं सांगेल की हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे बालिश बोलणं आहे थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील आता पोहचायची महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका